राधे राधे. आपण आता अशा ठिकाणी आलेलो आहोत दुबईमध्ये आणि हा गोल अंडाकृती असा असणार एक अप्रतिम अशी जबरदस्त बिल्डिंग आहे. फ्युचर म्युझियम म्हणून त्याला नाव आहे. दुबईचं फ्युचर कसं असणार आहे, 2070पर्यंतचं प्लॅनिंग या बिल्डिंगमध्ये तयार आहे आणि असं असणारं हे नियोजन आणि ते आपण या ठिकाणी बघतोय. त्याच्या भोवतालचे हे टॉवर बिल्डिंग आहे. अप्रतिम असा नजारा या ठिकाणी दुबईचा नजारा आपण पाहत आहोत, बघत आहोत. या म्युझियमच्या वर आम्ही आलेलो आहोत. मेट्रो समोर मेट्रो चालले, ड्रायव्हरलेस मेट्रो आहे आणि अशा पद्धतीचं हे सगळं शिस्तबद्ध कार्यक्रम. कुठल्याही गाडीचा कधी हार्न वाजत नाही आहे, हार्न वाजवला जात नाही. प्रत्येकजण रूल्स पाळतात, तेवढ्याच अंतरावरून गाड्या चालतात आणि एक असा अनोखा नजारा या दुबईचा आणि पाहायला मिळतो. अप्रतिम असं असणारं इथली टेक्नॉलॉजी आणि त्याचबरोबर रूल आणि रेग्युलेशन पाळलं जातात. हा आमचा ग्रुप, टायगर ग्रुप, या ठिकाणी आम्ही दुबईमध्ये सगळे आलेलो होतो. हे आमचे टायगर, त्याचबरोबर हे आमचा सगळा ग्रुप या ठिकाणी. आणि आता हा आमचा ग्रुप निघालेला आहे. अशा पद्धतीने हा सगळा ग्रुप राधे राधे दुबईचं दर्शन करून, फ्युचर ऑफ म्युझियम बघून, या म्युझियम दुबईचं भविष्य कसं असणार आहे हे बघून आमचा हा ग्रुप आता खाली चाललेला आहे. अप्रतिम नजारा, हे आमचे टायगर आणि अशा पद्धतीचा हा सगळा अनोखा नजारा आपल्यापर्यंत आम्ही पोचवत आहोत. निश्चित हाही व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. राधे राधे, राधे राधे, राधे राधे.